फॅक्टरी एक भयकथा. हळूहळू ती चौघे राजनकडे येऊ लागली. राजन उठला, पण त्याला पळता येत नव्हते. जणू त्याच्या पायाला लकवा मारला होता. तरीही त्याने जीव वाचवण्यासाठी पूर्ण ताकद लावली आणि कसाबसा खरडत खरडत तिथून निघायचा प्रयत्न करू लागला. आता मात्र तो परत फॅक्टरीच्या मुख्य वर्कशॉपमध्ये आला. सगळीकडून आता त्याला प्रेतात्म्यांनी घेरून टाकलं. तो काहीच करू शकत नव्हता. फक्त एक मोठी किंचाळी त्याच्या तोंडून बाहेर पडली आणि मग सगळंच थांबलं. दुसरा दिवस उजडला. राजनला शुद्ध आली तेव्हा तो त्याच फॅक्टरीत मशीनच्या बाजूला उभा होता. त्याचं शरीर एका ठेक्यात काम करत होतं. त्याने बाजूला पाहिलं. सगळे कालचे मजूर एखाद्या प्रेतासारखे यंत्रवत हालचाल करत काम करत होते. मशीन चालू होतं. फॅक्टरीचा मुख्य दरवाजा उघडला. त्यातून एक तरुण मुलगा आत डोकावत होता. राजन जोरात ओरडला, "इथं येऊ नकोस, निघ इथून." पण जणू काही त्या तरुणा तरुणाला ना राजन दिसत होता, ना त्याचा आवाज येत होता. तो तरुण आता फॅक्टरीच्या गेटच्या दिशेने जाऊ लागला. तिथं त्याला तो मॅनेजर भेटला. राजन हे सर्व आतून पाहत होता. मॅनेजर काल जे राजनला बोलला होता, तेच सर्व तो आज त्या तरुणाला पण सांगत होता. हळूहळू ते सगळे मजूर फॅक्टरीच्या खिडक्या आणि दरवाजापाशी येऊन बाहेर त्या तरुणाकडे बघू लागले. त्यातील एक म्हातारा म्हणाला, "चला, आज रात्री अजून एक गडी वाढेल इथं. हाहाहा." राजन स्वतःच्या नशिबावर रडत रडत फॅक्टरीच्या दारापाशी आला. त्याला तो मोठा बोर्ड दिसला. त्यावर लिहिलं होतं, एकूण कामगार संख्या छप्पन्न. समाप्त.